ज्याचे ज्याचे लेकर कॅन्व्हेटला आहेत ना, तुम्हाला बुटान हाणणार आहेत, लक्षात ठेवा, बुटान हाणणार. अरे काहीच राहणार नाही पुढच्या 5 वर्षात, 10 वर्षात. तुम्ही जर असेच मूर्खासारखे वागले, समजून घेतलं नाही, स्वधर्म धारण केला नाही, स्वधर्म मिरवला नाही, स्वधर्म जगले नाही, तर पुढच्या 5 वर्षात घर दार प्रपंच प्रॉपर्टी श्रीमंती द्रव्य नथिंग. तुम्हाला जीव वाचवणं कठीण होईल, जीव वाचवणं. ही परिस्थिती पुढे. तुम्हाला आज मजा वाटते उभ्यानं खाताना? तुम्हाला लाज वाटत नाही आता जीवन जगताना की आम्ही कसं वागतोय, कोणाच्या पुढे कसं जावं, कसं वागावं, कसं बोलावं, माझा पुरुषार्थ काय याचा तुम्हाला अक्षम्य विसर पडलेला आहे. त्याचे दुर्गामी परिणाम तुम्ही भोगसाल जर आता या क्षणी इथेच कीर्तनातून उठतानाच आम्ही धर्म जर शिकून नाही उठलो तर तुमच्या माना कटायला उशीर लागणार नाही, हे आजच्या दिवशी लक्षात ठेवा. पूर्ण तयारी आहे, पुढे मी सांगेन. बरेच तरुण मंडळी आहे, पण लेट आले, जरा मागे बसले, काही इकडे तिकडे बसले. फुटके डबे आधीच येतात घरी, कोणी विचारत नाही, काम नाही. <laughs> त्याला काय धर्म सांग? राग नका येऊ देऊ, तुम्ही महत्वाचे आहात, पण येणाऱ्या काळात तरुणांना धर्म शिकवण्याची गरज आहे. विठ्ठल. आवश्यक. मी सांगत होतो, माझं चिंतनच ते होत. ब्रह्म नव्हतं का जगात? इथे माझा विषय. ब्रह्म नव्हतं का? होत. 750 वर्षाआधी माझ्या ज्ञानोबारायांनी जगालाच ब्रह्म केलं. जगालाच ब्रह्म केलं का नाही? केलं का नाही? प्रगट गुह्य बोले
विश्व ब्रह्माचे केले.
रामा जनार्दन
चरणी मस्तक
प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माजी केले.
टाळी वाजवा टाळी.
जनार्दने
प्रगट गुह्य बोले ब्रह्म 750 वर्षात ब्रह्म जगात आहे. जगातलं काय घेऊन बसले? सर्वा घटी राम, देहा देही एक, सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी. प्रत्येकाच्या हृदयात राम आहे. पुन्हा ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी सांगतात, हृदयामध्ये असता रामू, सर्व सुखाचा आराम, भ्रांतासी कामू विषयावरी. हृदयात राम आहे म्हणजेच ब्रह्म आहे. ब्रह्म नाही का? आहे, पण ब्रह्म कळालं नाही. कशामुळे कळालं नाही? धर्म न कळाल्यामुळे ब्रह्म कळालं नाही. कसं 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 आलं का ध्यानात, आलं का लक्षात, आलं का स्मरणात? ऐ, धर्म नसेल तर ब्रह्म शून्य आहे. बरोबर आहे का नाही? म्हणून स्वधर्मी ओवी देऊन गेलो, पुनरावर्तीचा दोष स्वीकारत. स्वधर्म जो बापा, स्वधर्म महत्वाचा आहे. आधी धर्म धारण करावा. भीष्म पितामह पूजनीय आबांना प्रश्न विचारला धर्मसभेत सांगली पूजनीय आबांना की तुम्ही धर्म धर्मच करता, तुम्ही संप्रदायात आहे. आबांची आपल्या वऱ्हाड प्रांतातली विदर्भाची भाषा. आबा पत्रकाराला म्हणले, भोसडीच्या, अरे मी आधी हिंदू आहे, मी सनातन आहे आणि नंतर मी धारण केलेला संप्रदाय आहे. नालायका, आधी मी हिंदू आहे. वक्ते बाबांची भाषा, आधी मी हिंदू आहे. बरं, हृदय भरून येत. आबांनी सांगितलेला धर्म जर त्या काळात आमच्या लोकांनी ऍक्सेप्ट केला असता तर आज आम्हालाही सांगायची वेळ अक्षरशः आली नसती. आमच्या लोकांनी धर्म पायाखाली तुडवला आणि भोगी संस्कृती पैशासाठी, स्वार्थासाठी, लोभासाठी, प्रसिद्धीसाठी धर्माची प्रार्थना केली आणि स्वतःची दुकानं मांडली. म्हणून आज धर्माची अवहेलना आमच्या डोळ्यांनी पाहत नाही. हृदय भरून येत रे विठ्ठल. पुंडलिक वरदा.
ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज, काशीनाथ महाराज की जय.
जय जय जय.
माझं कोणी मेलं नाही महाराज लढायसाठी, आणि मी लढणाऱ्यापैकी नाही. हो बरं, पण वक्ते बाबांचं आठवण काढली ना की आपोआपच हृदयाला पाझर फुटतो, आसवांच्या धारा लागतात, हृदय कंपायमान पावतं, अंधार पुढे दिसतो. ही वस्तुस्थिती आहे. धर्म सांगणं वेगळं आणि जगणं वेगळं. विठ्ठल, आज धर्माची गरज आहे. वेदांतिक सिद्धांतिक लोक समाजात आहेत, परमार्थ नाही का हो? वाऱ्या माप खर्च चाललाय. असं गाव तांडा वाडा वस्ती नाही की करोडो रुपयाचे सप्ते चालले, भयंकर अन्नदान चाललंय. मग परमार्थ नाही, भक्ती नाही, नुसती देखाव्याची भक्ती आहे, भक्ती नाही. म्हणजे भक्ती ते नमन नाही, त्याच्यातली नम्रता नाही, जी असायला पाहिजे ती भक्ती नाही. तिथे वैराग्य थांबणार नाही आणि ज्ञानाचा संचय होणार नाही. सगळं देखाव्याकी चाललं, भजन कीर्तन नामस्मरण चिंतन लोकांना दिसण्यासाठी चाललंय. आणि परधर्मीय बेंबीच्या देठापासून स्वतःच धर्माचं सक्षमीकरण करतायत. कळालं नाही आम्हाला, आमच्या आम्हाला आखाडे कळाले नाही, साधू कळाले नाही, संत कळाले नाही. आमच्या धर्मगुरूंनी 4 पीठांची स्थापना केली. कोणकोणते 4 पीठ? 4 शंकराचार्य, दशनामपंथी आखाडे, नाथपंथी आखाडे, किती आहेत? आमच्या पोरांना काय माहित साधू कशाला म्हणतात, संत कशाला म्हणतात, ते ग्रंथ काय, पंथ काय. ए पोरो, ए आपला धर्मग्रंथ कोणता आहे रे? तुम्ही कोणी पचपच मधात तोंड घालू नका. कोणता आहे रे आपला धर्म? कोणता आहे? किती वेळ लागला पोरायला सांगायला. ही आमच्या धर्माची अवस्था आहे. अजून आम्हाला आमचा धर्म सांगताना भीती वाटते, ग्रंथ सांगताना ही अवस्था आहे. का तर आम्ही आमच्या पुरुषार्थ विसरलो. जे आई नावाचं प्रकरण आहे, बाप नावाचं प्रकरण आहे, हे गाफील आहे. लग्न करून दिले, डुकरासारखे लेकर पैदा केले, संस्कार कोण करेल? 3 वर्षाच्या लेकराला मुसलमानाची बाई सांगते, बेटा टोपी पहन, सदरा पहन.
जा बेटा, नमाज अदा करनी पड़ती है, हमारा फर्ज है बेटा. जा मैं जीती हूं अल्लाह के लिए, तेरे पिताजी जीते हैं अल्लाह के लिए. अल्लाह के लिए जान निछावर करनी पड़ती है बेटा. ये जगत में अल्लाह के सिवा कोई नहीं. जो कोई अल्लाह के सिवा किसी को मानता है वो काफिर है, हमारा दुश्मन है. हे त्याची आई लहानपणीच त्याच्या धर्माचं शिक्षण देते आणि म्हणून त्यांचा धर्म सक्षम होताना दिसतोय. आम्ही आमच्या लेकराला त्या अर्थाने काय शिकवलं? टाळी वाजू नका. कुठं टाळी वाजवावी याची अक्कल लागते. गांभीर्याचे काही विषय असतात, ते गांभीर्यानं ऐकायचे असतात. दाही अंगाचे कान करून ते शब्द कॅच करायचे असतात, हृदय कमल परागात सेव्ह करायचे असतात आणि इथून जाऊन त्याचं चिंतन करून उद्या सकाळी उठल्यावर इंदोरीकरच्या भाषेत सांगायचं तर नीट झक मारली पाहिजे. नाही आम्हाला त्याचं काही भान, आम्ही सगळं प्रदर्शन करतोय. सांगा आम्ही कशी दिसते, दोन हाणल्या पाहिजे. काय प्रदर्शनाचा विषय? मोबाईल बंदच कर, मग कीर्तन जाईल कोणीकडे दुसरीकडेच त्या मोबाईल. हा, विठाला विठाला विठाला. कळालं नाही, समजलं नाही, समजवलं नाही. मी तर म्हणतो महाराज, जेवढे मोठाले महाराज आहेत का, यायनं धर्माशी काही घेणं देणं ठेवलं नाही. मला तर वाटते 200-300 महाराज मारले पाहिजे गोळ्या घालून. त्याच्या वाणीवर कधी धर्म नाही, देव नाही, देश नाही, गाय नाही, परिस्थितीवर कधी बोल, फक्त लोक हसवायचे खद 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 खद, नाही जमलं तर धडधड रडवायचे, बायाबाद लढते. मगाशी मी जेव्हा कीर्तनात भावनिक झालो तेव्हा अर्ध्या बाया भावनिक झाल्या. अजून 5 मिनिटं जर मी ते गांभीर्याचं होतं पण नाटक केलं तर लोक लढत असतात. असे नाटकी कीर्तनकार जास्त झाले, लढून लढून करोडपती झाले, आसू गाळू गाळू. काही काही तुकाराम महाराजाचं भिकारपण सांगितलं भोसडीच्या आईनं. अरे ते श्रीमंत श्री होते नालायका, तू भिकार चोटाच्या पोटचाच भडवीच्या. विठ्ठल. अरे आमच्या संतासारखं श्रीमंत कोणी नव्हतं, पण श्रीमंती मिथ्या आहे याचं दिग्दर्शन आमच्या संतांनी केलं. लाथाळीला संसार केला षडवरून.
सदैव आम्ही सुडके जवळ येता. ही अवस्था समाजाला सांगितली की जगत मिथ्ये आणि ब्रह्म सत्य हे कळण्यासाठी आमच्या संतांनी ऐश्वर्य, श्रीमंती, भोग सर्वस्वाला तिलांजली दिली, सर्वस्वाचा सर्व संग परित्याग केला आणि स्वतःच्या रक्ताचा थेंब थेंब जगताच्या जड जीवाच्या उद्धारासाठी संतांनी संसाराचा दाना दिन केला. आम्हाला काही वाटत नाही. कशासाठी? तुमच्या आमच्या उद्धारासाठी. हे सगळं वास्तव असताना आम्ही जर आरशा पुढे, ब्युटी पार्लर मध्ये आणि सलूनच्या दुकानात या नासक्या शरीराला नटवण्यासाठी वेळ व्यर्थ घालत असेल तर आमचा हे अक्षम्य दुर्लक्ष आहे, मूर्खपणा आहे. विठ्ठल. नाथराय सांगतात जीवासाठी नाथांची संपदा, नाथांची श्रीमंती. ज्ञानेश्वरीत ओवी आहे नाथांच्यासाठीच लिहिली का काय असा मला प्रश्न पडतो कधी कधी. त्या दोन्ही.